नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी परफेक्ट असा 1 किलो गाजरचा दाणेदार अजिबात खवा वगैरे न वापरता अगदी छान पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा कसा अगदी प्रमाणबद्ध बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघू शकाल अगदी छान असा आपला दाणेदार खवेदार असा आपला अगदी छान चविष्ट भरपूर दिवस टिकणारा हलवा हा तयार आहे. सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, इथे 1 किलो गाजर घेतले. आता आपल्याला कितपत हलवा बनवायचा त्यानुसार आपण गाजर घ्यायचे आणि धुण्याच्या आधी काय करायचं, एक तर आपलं जे बटाटे काढायचं साल काढायचं मशीन असतं त्याच्याने किंवा एक आपल्याकडची सुरीच्या सहाय्याने ह्या पद्धतीने जे काही त्याचे वरचं साल असतं ना ते आपण काढून घेणार आहोत. ह्यामुळे काय होतं, जो आपला हलवा तो असतो तो कचकच देखील होत नाही, कलर देखील अगदी छान येतो आणि अगदी छान असा आपला हलवा हा लागतो. पण सहसा करून सुरीच्या सहाय्याने ह्या पद्धतीने साल काढून घ्या. जर आपण जे मशीन वापरलं बटाट्याचं साल काढलं आणि त्याच्याने जी काही साल आहे ती अगदी जाड निघते आणि त्यामुळे आपला जो गाजर असतो ते बरेचसे वाया जाण्याची शक्यता असते. त्यानंतर साल काढून झाल्यावरती लगेचच आपण मागचं आणि पुढचं जे काही देठ असतं ते देखील ह्या पद्धतीने काढून ह्याच पद्धतीने आता आपण संपूर्ण गाजरचं वरचं साल हे काढून घेऊया आणि पूर्णपणे यांना साफ करून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने मी संपूर्ण गाजरचे साल काढून ह्या गाजरांना 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतली. तर बघू शकाल अगदी छान असे आपले हलवा बनवण्यासाठी गाजर हा अगदी परफेक्ट असा तयार झाला आहे. त्यानंतरच आपल्या जे खोबरे किसण्याची किसणी असते त्या किसणीने आपण आता छान जाडसर असा किस तयार करून घेणार. याचा केस आपल्याला अगदी जास्ती बारीक देखील करायचा नाही आणि अगदी जास्ती जाड देखील करायचा नाही. ह्या पद्धतीचा आपला किस तयार करून घ्यायचा. ह्यामुळे काय होतं, जी कुकिंग प्रोसेस आहे ती अगदी छान अशी होते आणि त्यामुळे अगदी गच्चा देखील आपला हलवा होत नाही आणि कच्चा देखील तो कचकच देखील तो होत नाही. तर ह्या पद्धतीने आपण आता संपूर्ण गाजर हा किसून घेऊ. तर आपले गाजर हे संपूर्ण किसून तयार झालं आहे, अगदी परफेक्ट असं आपलं पाणीदार गाजर आहे. त्यामुळे काय होतं, जो आपला हलवा आहे अगदी छान तो तयार होतो. तर आपलं किस किसून झाल्यानंतर लगेच साईडला अगदी मोठी कढई, पसरट कढई घ्या. त्यामुळे जो गाजरचा हलवा आहे शिजताना अजिबात त्रास होत नाही. नंतरून दूध वगैरे घातल्यावरती बरंचसं प्रमाण वाढतं आणि आपला हलवा हा व्यवस्थित तयार होतो. तर ह्या पद्धतीने मी आता इथे 1 किलो गाजरसाठी आपले जे पोहे खाण्याचे चमचे असते ते 3 ते 4 चमचे इथे आपलं नेहमीचं साजूक तूप घेतले. तुपाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. तर तूप हे विरघळल्यानंतर लगेचच आपण काय करणार आहोत, मंद आचेवरती हा किस छान तुपात परतून घेणार आहोत. जेवढा छान आपला किस हा परतून होईल ना तेवढी चविष्ट आणि अजिबात कचकच असा आपला शिरा हा तयार होते. बरेच जण काय करतात, किस हा घातल्यानंतर लगेचच जे काय आपल्याला दूध साखर घालायची असते ते टाकून घेतात. ही पूर्णपणे चुकीची प्रोसेस आहे. यामुळे काय होतो, जो आपला गाजरचा हलवा आहे ज्यावेळेस आपण खातो तो चवीला व्यवस्थित तो लागत नाही. तर कधीही अगदी थोडंसं तूप घ्या, वाटल्यास कमी घ्या, पण अगदी थोड्याशा तुपामध्ये छान हलकासा त्याचा कलर देखील बदलतो. आणि जे आपलं आता मिश्रण आपल्याला जास्ती वाटतंय त्याचं प्रमाण म्हणजे जे काही त्याचं क्वांटिटी ती देखील आपल्याला नंतरून कमी वाटते. तर मंद आचेवरती याला आपण 3 ते 4 मिनटं याच्यातलं जे सॉरी एवढं नाही 2 ते 3 मिनटं तरी आपल्याला मंद आचेवरती छान ह्या गाजरला ह्या पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं. जे काही पाणी असतं ना ते पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला याला छान कोरडा होईपर्यंत परतून घ्यायचं. अशा पद्धतीने आपला किस हा छान परतून झाल्यानंतर लगेचच यामध्ये आपण 1 किलोसाठी 1 लिटर इथं मी फुल मिल्क आपलं म्हशीचं दूध घेतले. गाईचं दुधाचा वापर केला तरी काही हरकत नाही, अर्धं गाईचं आणि अर्धी म्हशीचा वापर केला तरी काही हरकत नाही. फक्त पूर्णपणे जर आपण म्हशीचा वापर केला, दुधाचा वापर केला, यामुळे खूप छान रवेदार आणि अगदी परफेक्ट असा आपला खवेदार असा आपला जो काही शिरा आहे तो तयार होतो. 1 किलो इथं मी गाजर घेतले, 1 किलोसाठी 1 लिटर म्हशीचं दूध आणि त्यानंतर लगेचच याच्यामध्ये मी अर्धा किलो साखर घातली. साखरेचं प्रमाण आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर तुम्ही वाटीने मोजत असाल त्याच्या निम्मे आपण इथे साखरेचा वापर करा, म्हणजे 4 वाटी गाजरचा किस असेल तर त्यासाठी 2 वाटी आपल्या इथे साखरेचा वापर करा. दुधाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर आपल्याकडे जास्ती नसेल तर कमी देखील घातलं तरी काही हरकत नाही. मंद आचेवरती आता आपल्याला याची संपूर्ण प्रोसेस करून घ्यायची. अजिबात आपल्याला फुल गॅस करून पटकन दूध आटून घ्याल तर जो गाजरचा किस असतो तो व्यवस्थित शिजत नाही आणि त्यामुळे आपला गाजरचा हलवा लवकर खराब होतो आणि तो चविष्ट देखील तर तयार होत नाही. तर मंद आचेवरती कमीत कमी आपल्याला याला एक अर्धा तास अगदी सहज लागून जातो, त्यापेक्षा देखील आपल्याला जास्ती वेळ लागू शकतो म्हणजे आपल्या गॅसच्या फ्लेमनुसार. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल तर थोडंसं आपलं जे दूध होतं कमी प्रमाणात झालं म्हणजे आटायला सुरुवात झाली आणि जे दुधाचा खवा होतोय तो तुम्ही बघू शकाल वरती त्याचे अगदी छान अशी साय येऊन पांढरा लेअर तयार होतोय, म्हणजे आपला जो दुधाचा खवा हा होण्यासाठी तयार झालाय. त्यानंतर मध्ये मध्ये ह्या पद्धतीने आपण चमच्याच्या सहाय्याने याला चाळत राहा, जेणेकरून आपलं जे गाजरचा हलवा आहे तो खाली लागणार नाही. तर ह्या पद्धतीने मंद आचेवरती बरोबर 45 मिनटं झाले. 45 मिनटानंतर तुम्ही बघू शकाल बरंचसं जे दूध हे आपलं आटून झालं आहे. आता अगदी थोडंसं दूध राहिलं आहे आणि त्यावेळेसच आपण आता यामध्ये हे ड्रायफ्रूट्स आवडीनुसार आणि मनुके देखील. जर ड्रायफ्रूट्स आधी टाकले तरी काही हरकत नाही, पण कधीही मनुके अगदी शेवटी घाला. जर तुम्ही सगळ्यात पहिले मनुके घातलं तर त्यावेळेस त्यामुळे काय होतं, जे आपलं दूध आहे ते 100% आपल्याला फाटण्याची शक्यता असते, म्हणजे फाटतं, म्हणून ते जे काही आपला गाजरचा हलवा आहे तो व्यवस्थित तयार होत नाही. अगदी छान याची चव वाढवण्यासाठी यामध्ये 1 ते 1.5 चमचे वेलची पावडर मी घातलं आहे. त्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि आता आपण पूर्णपणे दूध आटेपर्यंत याला शिजवून घेणार आहोत. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल पूर्णपणे जे आपलं दूध होतं ते आटलं आहे. दुधाचा अगदी छान खवा हा तयार झाला आहे आणि अगदी परफेक्ट असा आपला दाणेदार आणि अगदी छान चविष्ट, अगदी सहज 10 ते 15 दिवस आपला हा फ्रीजमध्ये हलवा आणि वरती 8 ते 10 दिवस अगदी सहज हा टिकतो, अजिबात खराब वगैरे होत नाही आणि अगदी छान चविष्ट असा तयार होतो. आता आपल्याला जर थोडासा रस्सा म्हणजे थोडा ओलसर गाजरचा हलवा आवडत असेल तर या स्टेपला तरी देखील आपण बंद केला तरी काही हरकत नाही, पण याला मी आणखी थोडा कोरडा करणार आहे म्हणून मी याला पुन्हा आणखी 5 एक मिनटं छान मंद आचेवरती शिजवून घेते. तर थोड्या वेळानंतर बघू शकाल अगदी छान असा आपला गाजरचा हलवा अगदी परफेक्ट असा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे.